नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण कनिष्ठ लेखापालची या ठिकाणी तयारी करतो आहे. परीक्षा जवळ आले आहे, बऱ्याच जणांच्या परीक्षेच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, काही जणांच्या होतील पुढच्या काही दिवसामध्ये. मराठीचे प्रश्न बघायचे आपल्याला, 30 प्रश्न बघणार आहे. आता इथे काही आपले विद्यार्थी मित्र तलाठीची तयारी सुद्धा करत असतील, मनपाची तयारी करत असेल, TITची तयारी करत असेल किंवा इतर विविध परीक्षांची, वनसेवक वनरक्षकची, त्यांना सुद्धा हा पेपर लागू आहे, हे लक्षात घ्या, कारण की marathi हा विषय सगळीकडे आहे. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या विशेषणाचा प्रकार ओळखा. बघा, विशेषणाचा प्रकार विचारलाय. पुढील रस्ता, क्रमवाचक संख्या विशेषण, सर्वनामिक विशेषण, अव्यय साधित विशेषण, नामसाधित विशेषण. बघा, पुढे हा जो शब्द आहे ना, पुढे, या पुढे पासून बनतो पुढील. बघा, पुढे या शब्दापासून बनतो आहे पुढील रस्ता. कोणता रस्ता? पुढील रस्ता. हे जे पुढे आहे ना, हे अव्यय आहे, हे शब्दयोगी अव्यय आहे. शब्दयोगी अव्ययापासून हे विशेषण बनत आहे, याला आम्ही अव्यय साधित विशेषण असं म्हणतोय. पुढे जातो, दिलेल्या क्रियापदाचा प्रकार असलेलं वाक्य ओळखा. बघा, संयुक्त क्रियापद, सीता शाळेत जात आहे, त्याचे डोळे पाणावले, तो उठला, अमित मला बातमी सांगतो. आता या ठिकाणी संयुक्त क्रियापद कोणते? पहिला मुद्दा, संयुक्त क्रियापदाची व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? एक म्हणजे धातू साधित. बघा, धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद याच्यापासून बनतंय ते संयुक्त क्रियापद. आता खाली जर बघितलं तुम्ही तर तुमच्या समोर ऑप्शन आहे, सीता शाळेत जात आहे. बघा, इथे जात धातू साधित आहे, सहाय्यक क्रियापद आहे. त्याचे डोळे पाणावले, हे ना, हे विशेषण साधित आहे, नाही नाम साधित आहे, पाणीपासून पाणावले, तो उठला, हे साधं क्रियापद आहे. आम्ही तुम्हाला बातमी सांगतो, साधं एकेरी क्रियापद आहे. बघा, संयुक्तच्या विरुद्ध एकेरी म्हणजे जिथे फक्त क्रियापदच आहे, इथे धातू साधित नाहीच आहे. इथे पहिलं वाक्य जे आहे ना, सीता शाळेत जात आहे, बघा हे कळालं ना, हे कळायला पाहिजे. संयुक्त क्रियापदाची व्याख्या तुम्हाला मी सांगितली आहे, धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद. आता धातू साधित म्हणजे काय, धातू म्हणजे काय, कृदंत म्हणजे काय, तद्धित म्हणजे काय, हे सगळं आपण बघितलेलं आहे. ते तुम्हाला आपली जी Fastrack batch चालू आहे, रिव्हिजन बॅच चालू आहे, त्याच्यामध्ये ते सगळे लेक्चर्स तुम्हाला अपलोड आहे. लेखापालची बॅच आहे, लेखापालचा कोर्स तुम्ही घेऊ शकता, Fastrack batch घेऊ शकतात. abhyas katta ॲपवरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही abhyas katta असं सर्च करू शकतात. पुस्तके विभक्ती ओळखा. बघा, चतुर्थी, प्रथमा, तृतीया, पंचमी, 3 नंबरचा प्रश्न. विभक्ती कशावरून ओळखली जाते? पहिला मुद्दा तुम्हाला प्रश्न सुद्धा येतो, विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते.
पुस्तकेला प्रत्यय आहे का हो? के लागलंय म्हणजे काय, प्रत्यय का नाही? एक वचनाचं अनेक वचन झालं, प्रत्यय लागलेलं नाहीये. प्रत्यय नसेल तर बघा, चतुर्थी असेल सलाते सलानाते, पंचमी असेल ऊन हून, तृतीय असेल तर विभक्तीचे प्रत्यय कोणते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण प्रत्यय नसेल तर मात्र प्रथमा विभक्ती होते. दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा, पत्र प्रदीपकडून लिहिले गेले, प्रयोग ओळखा. सकर्मक भावे, सकर्मक कर्तरी, कर्म कर्तरी, अकर्मक कर्तरी. हा जो कडून आलाय ना, बस तुमच्या प्रश्नाचं उत्तरच आलं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पत्र प्रदीपकडून लिहिले गेले. बघा इथे कोण करतंय, कडून, हा जो आहे ना हा कर्म कर्तरी प्रयोग आहे. हा कर्म कर्तरी प्रयोग आहे हे लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे. कडून आला त्याशिवाय ते उदाहरण आहे थोडक्यात. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द सहोदर. सहोदर म्हणजे एका आईच्या पोटी जन्माला आलेले. 5 नंबरचा प्रश्न आहे. मग ते सूत असतील, सूत म्हणजे पुत्र. विप्र असतील, विप्र म्हणजे ब्राह्मण. भ्राता असेल की रावा असेल, रावा म्हणजे पती, पण इथे भ्राता आहे, भ्राता म्हणजे पुत्र. भाऊ भाऊ, थोडक्यात भाऊ भाऊ. सहोदर म्हणजे एकाच आईच्या पोटी जन्माला आलेले ते भ्राता सहोदर. पुढे आपल्या वेळची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा. बघा इंटरेस्टिंग आहे. आपल्या वेळची जी काही परिस्थिती आहे तिला बदलण्यासाठी काहीतरी आमूलाग्र काहीतरी करतोय तो पुरुष, तो शूर, युग, मूळ, सत्पुरुष. त्याला मूळ पुरुष नाही म्हणणार आम्ही, सत्पुरुष नाही म्हणणार, तो युग पुरुष आहे, तो त्या युगाला बदलवण्यासाठी काम करतो. पुढे जातो. पुढील वाक्यातील मुख्य व गौण वाक्याचं परस्पर रूपांतर करा. बघा मुख्य आणि गौण वाक्य, गौणचं मुख्य आणि मुख्यचं गौण. घड्याळात 7:30 वाजतात तोच टीव्हीवर बातम्या सुरू होतात. बघा 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. जेव्हा टीव्हीवर बातम्या सुरू होतात तेव्हा घड्याळात 7:30 वाजलेले होते. 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या नसतात. 7:30 वाजल्याखेरीज टीव्हीवर बातम्या सुरू होत नाहीत. 7:30 वाजता टीव्हीवर बातम्या असतात. 7 नंबरचा प्रश्न आहे. मुख्य आणि गौण वाक्य, घड्याळात 7:30 वाजतात तोच टीव्हीवर बातम्या सुरू होतात. जेव्हा टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या तेव्हा घड्याळात 7:30 वाजले होते. मुख्य गौण वाक्य परस्पर रूपांतर. बघा इंटरेस्टिंग आहे. 7 नंबरचा प्रश्न, उत्तर एक आलं पाहिजे, उत्तर एक आलं पाहिजे. बदल करायचं तुम्हाला मुख्य आणि गौणमध्ये. ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदांना महत्व नाहीये, तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतोय, तो समास कोणता? बघा दोन्ही पदांना महत्व नाहीये. कर्मधारय, बहुव्रीही, द्वंद्व, अव्ययभाव. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
दोन्ही पदांना महत्व नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल, तिसऱ्याच गोष्टीचा बोध होत असेल, त्याला आम्ही बहुव्रीही समास असं म्हणतोय. काय म्हणतो त्याला? बहुव्रीही समास असं आम्ही त्याला म्हणतोय. पुढे जातो आपण. वाक्याचा प्रकार ओळखा. ते निर्मळ पाणी माणसे पितात तेव्हा ती तृप्त होतात. वाक्याचा प्रकार कशावरून कळणार? फक्त बस उभयान्वयी अव्यय. या वाक्यामध्ये ना तेव्हा आहे आणि इथे एक अध्यारत आहे. अध्यारत म्हणजे लुप्त स्वरूपात, ते म्हणजे जेव्हा. हे जेव्हा तेव्हा जर असेल ना तर त्याला काय म्हणणार आम्ही? संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, संकेतार्थी वाक्य, केवळ वाक्य. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जेव्हा ती निर्मळ पाणी माणसं पित आहेत ना तेव्हा ती तृप्त होत आहेत. जेव्हा तेव्हा 9 नंबरचा प्रश्न आहे. मिश्र वाक्याचं हे उदाहरण आहे, जेव्हा तेव्हा. खालीलपैकी कोणत्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येईल? बघा, उद्गारवाचक चिन्ह कोणत्या वाक्याच्या शेवटी येईल असं म्हटलेलं आहे. तुझ्या हातात काय? तुझे हात सुंदर आहेत, किती छान आहेत तुझे हात, काय झाले तुझ्या हाताला? शेवटी उद्गारवाचक चिन्ह. 10 नंबरचा प्रश्न आहे. तुझ्या हातात काय, इथे तर प्रश्न आहे. तुझे हात सुंदर आहेत इथे तर फुल स्टॉप आहे. काय झाले तुझ्या हाताला, इथे सुद्धा प्रश्नचिन्हच आहे. किती छान आहे ते जे किती आहे ना, किती छान आहेत तुझे हात, इथे उद्गार आहे. बघा 10चं उत्तर सी आलं पाहिजे. पुढील वाक्यापैकी शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य विचारलं. खाटा, पलंग ढेकणांची अत्यंत प्रिय निवासस्थाने होते. बघा आता इथे निवासस्थाने होते म्हटले या. खाटा आणि पलंग ही ढेकणांची अत्यंत प्रिय निवासस्थाने होत, इथे होत म्हटलंय. इथे निवासस्थाने कसा लिहिला पहिल्या वाक्यात, दुसऱ्या वाक्यात निवासस्थाने कसा लिहिला बघा. इथे खाटा पलंग म्हटलं, इथे खाटा आणि पलंग म्हटलंय. थोडीशी वाक्यरचना बघावी लागेल. खाटा आणि पलंग ही ढेकणांची अत्यंत प्रेमळ निवासस्थाने आहेत, इथे प्रिय म्हटलंय, इथे प्रेमळ म्हटलंय, निवासस्थाने होत्या म्हटलंय. बघा खाटा पलंग या निवासस्थानावर ढेकून यांचं प्रेम होतं. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा शुद्ध वाक्य कोणतं आहे? खाटा आणि पलंग ही ढेकणाची अत्यंत प्रिय निवासस्थाने होत. बी नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द. परिच्छेद, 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 परिच्छेद. बघा शुद्ध लेखन तुम्हाला तर म्हणजे शुद्ध शब्द फार विचारले जात आहेत, TCS pattern मध्ये असू द्या किंवा IBPS मध्ये असू द्या. परिच्छेद कसा लिहिणार बघा, तुम्ही 3ला पहिले कट करा आणि 4ला पहिले कट करा. राहिला विषय ए आणि बीचा. 12 नंबरचा प्रश्न आहे. परिच्छेदमध्ये ना री हा ऱ्हस्व असला पाहिजे. 1 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे 12चं 1. पुढे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. दोन नद्यांमधील प्रदेश त्याला आम्ही काय म्हणतोय? दोन नद्यांमधला प्रदेश त्याला आम्ही काय म्हणतोय? त्रिभुज प्रदेश, खाडी, दुआब, संगम.
13 नंबरचा प्रश्न आहे, दोन नद्यांमधला जो प्रदेश असतो त्याला आपण दुआब असं म्हणतो आहे. marathi नवकाव्याचे जनक कोणाला म्हणतात? बघा, बाशी मर्ढेकर, कुसुमाग्रज, माधव जुलियन, केशव सुत. marathi नवकाव्याचे जनक कोण? 14 नंबरचा प्रश्न आहे, बाशी मर्ढेकर हे marathi नवकाव्याचे जनक. गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या या जळवा ठेचून काढल्या पाहिजेत. जळवा यातून कोणता अर्थ व्यक्त होतो असं म्हणावं लागेल. अर्थ येते, अर्थ. गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या या जळवा, जळवा हे कोणाला तरी आपण विशेषण म्हणून वापरले, ते पदवी दिली, उपमा दिलेली आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्यंग आहे, व्यंग, व्यंगार्थ आहे. सरळ साधं वाक्य नाही, दिसतं तसं नाही ते. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, हे तुम्हाला सगळं सोपं करणार आहे. ज्यांनी बॅचला ऍडमिशन घेतली त्यांना एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्या. तुमचं पेमेंटची काहीतरी OTP हे रिसिप्ट जनरेट झाली असणार आहे, त्याचं पेमेंट कट झाल्याचं काहीतरी प्रूफ तो पाठवून द्या. तुम्हाला या ठिकाणी सगळ्या नोट्स भेटून जातील. तर तुम्हाला या नंबरवर रिसिप्ट तुमची पाठवायची आहे. तुम्हाला नोट्स आणि टेस्ट पेपर सगळं काही भेटणार आहे. व्हॉट्सअपला भेटेल PDF स्वरूपात, त्याची तुम्हाला प्रिंट काढता येईल. लेखा आणि कोषागार विभागातली कनिष्ठ लेखापालची Fastrack बॅच आता चालू आहे, म्हणजे रिव्हिजन बॅच चालू आहे. थोडक्यात सिलेबसनुसार तुम्हाला नोट्स आपण देतोय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स काही घेतोय, काही सराव पेपर घेतोय. त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील, काही थोडेफार जेवढे होतील तेवढे मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचा मॅक्झिमम अभ्यास कसा होईल ते आपण या ठिकाणी बघतो आहे. आपण पुढे जातोय. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ईश्वर या शब्दाची योग्य वाक्यरचना कोणती ती पर्यायातून निवडा म्हटलं. ईश्वर थोडक्यात याची फोड करा. ईश्वर कसा लिहिणार बघा, ईश्वरमध्ये ना तुम्ही इथे वरती बघितल्याबरोबर कळतं की ई दीर्घ आहे. पहिला शब्द जर दीर्घ आहे ना, आम्ही दीर्घ रस्ववाला पहिले कट करा, ए आणि डी तर पहिलं कट झालं पाहिजे. 16 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आता ईश्वर, आता इथे ना ईश्वर हे ना इथे शे, या शेला हे दिले दोन्ही ठिकाणी ईश्वर. आता वच्या नंतर डायरेक्ट र येईल की वच्या नंतर अ येईल? वच्या नंतर हा जो व आहे याच्यानंतर इथे अ असला पाहिजे. पाय मोडलेला व प्लस अ चा व होणार आहे. संपलं, आलं तुमचं उत्तर. झालं. 16 नंबरचा प्रश्न आहे, ईश्वरचं तुमचं सी नंबरचं उत्तर या ठिकाणी लगेच आलं पाहिजे. च या वर्णाचा प्रकार कोणता? बघा च कोणत्या प्रकारचा वर्ण आहे. आता हे च जर बघितलं, याला च किंवा च असं दोन्ही पद्धतीने मला उच्चारता येतं. बघा आता इथे जर बघितलं तुम्ही नाशिकीय, अनुनासिक, तालव्य, बी आणि सी तुमच्या समोर इथे आणखी दंत तालव्य असा सुद्धा एक ऑप्शन येणं अपेक्षित आहे, तसं टाकता येईल.
आणि मग म्हणजे अनुनासिकच्या जागेवर दंत तालव्य, तर बी आणि सी असं येऊ शकतो. सध्या इथे तालव्य आहे, ओके, तुमचं उत्तर सी येणार आहे फक्त. च हा बघा तालव्य आणि दंत तालव्य, दंत तालव्यमध्ये अ हा स्वर असतो आणि तालव्यमध्ये य हा स्वर असतो, हे लक्षात ठेवा. चमचा आणि चमचा, च आणि च, जिथे चमचा म्हणतोय मी, चमचा चमचा चमचामध्ये ना दंत तालव्य, चमचा म्हटलो ना मी चमचा, तिथे तालव्य आहे. दोन्हीमधला फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, इंटरेस्टिंग आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे, अर्धस्वर कोणता ते ओळखा. बघा क ख ग घ य र ल व श श श च छ ज झ. ओके, पाय मोडलेले आहेत सगळे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ हे अर्धस्वर मराठीमध्ये चारच आहे आणि ते आहेत य र ल व. बघा य र ल व हे चार अर्धस्वर आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. marathi भाषेतील ळ हे कोणतं वर्ण आहे? बघा ळ आद्यवर्ण, मृदुवर्ण, कठोर वर्ण, स्वतंत्र वर्ण. marathi भाषेमधलं ळ हे कोणतं वर्ण आहे? 19 नंबरचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आलेला आहे, MPSC ला आला आहे, इतर ठिकाणी आलेला आहे. याला आम्ही स्वतंत्र वर्ण किंवा याला आहे ना द्रविडियन वर्ण असं सुद्धा म्हटलं जातं. द्रविडियन वर्ण असं सुद्धा याला म्हटलं जातं. फल अधिक आहार या शब्दाची संधी ओळखा. फल अधिक आहार, फलाहार, फलहार, फलोहार, फालोहार. 20 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. फल अधिक आहार याला फलाहार असे आपण म्हणतोय. 20चं उत्तर हे आलं पाहिजे. मनोरंजन या शब्दाची संधी ओळखा. बघा मनोरंजन संधी फोड करायची, विग्रह करायचा आहे. संधी ओळखा म्हणजे विग्रह करा असं मी म्हणतोय. 21 नंबरचा प्रश्न आहे. मनो अधिक रंजन, मना अधिक उरंजन, मनस अधिक रंजन, मन अधिक रंजन, मनोरंजन, मन अधिक रंजन, मनोरंजन या शब्दाची संधी. पुढे मुंबईहून मुख्यमंत्र्याचे विमान आले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. बघा आता इथे मी ऊन हुनला ऊनच्या खाली अंडरलाईन करतो. चतुर्थी, प्रथमा, द्वितीया, पंचमी. बघा ज्या शब्दाला प्रत्ययच नाहीये त्याला मी प्रथमा म्हणतो, तो विषय मिटला. चतुर्थी आणि द्वितीयामध्ये सला ते सलानाते प्रत्यय आहे, तो इथे येत नाही. ऊन आणि हून पंचमी विभक्तीचे प्रत्यय या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. किती उंच पर्वत आहे हा, विधानार्थी वाक्य करा. बघा आता इथे किती हा शब्द आहे, कोण म्हणाले हा पर्वत उंच नाही, हा पर्वत लहान थोडाच आहे, पर्वत किती उंच आहे, हा पर्वत खूप उंच आहे, किती उंच पर्वत आहे हा. विधानार्थी वाक्य 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि याचं विधान जे करतोय आम्ही, हा पर्वत खूप उंच आहे. सरळ वाक्य होणार, विधानार्थी म्हणजे सरळ वाक्य होणार. आपली सूचना माझ्या स्मरणात आहे, नकारार्थी वाक्य करा.
आता इथे सकारात्मक आहे, स्मरणात आहे, याचा नकारार्थी करा म्हटलेलं आहे. आपल्याचे सूचनेचे मला विस्मरण झाले नाही, आपली सूचना मला आठवत नाही. आपली सूचना का आठवणार नाही? इथे स्मरणात आहे म्हटले. बघा, स्मरणचा विरुद्धार्थी शब्द आम्हाला आधी करावा लागेल. माझ्या स्मरणात आपली सूचना नाही. 24 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आपली सूचना माझ्या स्मरणात आहे, आपल्या सूचनेचं मला विस्मरण झालेलं नाहीये. काय 24चं उत्तर हे आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खालील वाक्याचं संयुक्त वाक्यात रूपांतर करा. बघा, संयुक्त वाक्यात रूपांतर करा म्हटलं. साखरेची टंचाई आहे, भाववाढ करावी लागते. दोन वाक्य दिले, या दोन्हींचं संयुक्त वाक्य करा. साखरेची टंचाई भाववाढीला कारणीभूत आहे. साखरेची टंचाई आहे म्हणून भाववाढ करावी लागते. भाववाढीचे कारण साखर टंचाई आहे, साखर टंचाईच्या काळात भाववाढ करावी लागते. संयुक्त वाक्यात रूपांतर. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. साखरेची टंचाई आहे. बघा, साखरेची टंचाई भाववाढीला कारणीभूत आहे हे तर केवळ वाक्य. भाववाढीचं कारण साखर टंचाई आहे हा विषय सुद्धा थोडा वेगळा आहे. इथे उत्तर तुमचं जे आहे ना 25चं उत्तर बी येतं, म्हणून बी हे उत्तर आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रयोग ओळखा. बघा, प्रत्येक कुत्रा स्वभावाने प्रामाणिक असतो. प्रयोग ओळखा म्हटले. कर्तुकर्मणी, सकर्मक भावे, अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी. 26 नंबरचा प्रश्न आहे. प्रामाणिक असणारा कोण? कुत्रा. बघा कसा असतो? प्रामाणिक असतो. या वाक्यात कर्म आहे का? या वाक्यात कर्मच नाही आहे. या वाक्यात कर्म नसेल ना तो अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. तो काय आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. व्याकरणातील प्रयोगाबद्दल सत्य विधान कोणते? बघा, प्रयोगाबद्दल वेगवेगळी विधानं या ठिकाणी आहे. कर्तरी प्रयोगामध्ये कर्म नसतेच. भावे प्रयोगामध्ये क्रियापद तृतीय पुरुषी एकवचनी असते. आणि कर्मणीमध्ये सकर्मक आणि अकर्मक असे दोन प्रकार असतात. वाक्यात कर्ता हा अध्याहृत असल्यास प्रयोग ओळखला जात नाही. 27 नंबरचा प्रश्न आहे. विधान सत्य कोणतं आहे? 27 नंबरचा प्रश्न आहे. बघा, कर्तरी प्रयोगात कर्म नसतेच म्हटले, असं कसं होईल? सकर्मक कर्तरी असतो ना, त्याच्यामुळे हे पहिलं विधान तर कट झालं. सकर्मक कर्तरी असतो, पहिलं विधान चुकीचं. ओके. भावे प्रयोगामध्ये क्रियापद हे तृतीय पुरुषी एकवचनी असते. बघा, भावे प्रयोगामध्ये हे बरोबर आहे. कर्मणी प्रयोगामध्ये अकर्मक नसणारच आहे. कर्म नसेल तर कसा आहे? सकर्मक, ते सकर्मकच आहे कर्मणी प्रयोग हा. वाक्यात आद्य कर्ता हा अध्याहृत जर असेल तर प्रयोग ओळखला जात नाही असं काही म्हणता येणार नाही. फक्त बी नंबरचा भावे प्रयोग आहे. तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असं ते क्रियापद त्या ठिकाणी असतं. चातुर्मास याचा योग्य समास ओळखा म्हटलेलं. बघा, चातुर्मास या शब्दाचा योग्य समास म्हटलंय. द्वंद्व, बहुव्रीही, द्विगु, अव्ययीभाव. 28 नंबरचा प्रश्न आहे. बघा, चातुर्मासमध्ये पहिले 4 मासांचा समूह.
4 महिन्यांचा समूह, हे जे 4 आहे ना ते संख्यावाचक आहे, त्याला आम्ही द्विगु समास असं म्हणतोय. काय म्हणतोय? द्विगु म्हणतोय. पुढील गण कोणत्या वृत्ताचा आहे? म स ज स त त ग. बघा, म स ज स त त ग. मसाज आपण म्हणतो ना, मसाज, मसाज स त त ग, आपलं वाटतं ना, म्हणजे मसाज करणं कोणासाठी चांगलीच गोष्ट आहे, त्याला वाटतं अरे आपला मसाज करत राहा सतत. कोणत्या वृत्ताचं गण आहे, कोणत्या गण कोणत्या वृत्ताचा आहे? भुजंगप्रयात, वसंत तिलका, आर्या, शार्दूल विक्रीडित. म्हणजे मसाज म्हणजे एक क्रीडेचा प्रकार आहे असं आपण जर एक गृहीत धरलं, डोक्यात ठेवलं, शार्दूल विक्रीडित, मसाज सतत, बस एवढं लक्षात ठेवा, सोपं काम आहे. अलंकार ओळखा. लहानपण देगा देवा मुंगी साखरीचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचा अंकुशाचा मार. कोणता अलंकार आहे? बघा, एक उदाहरण दिलंय, तुम्ही कीर्तन वगैरे ऐकतात ना, त्यामध्ये तुम्हाला असे उदाहरण दिले जातात आणि मग त्याच्यावर ते बरंचसं स्पष्टीकरण दिले जातं. असं जे उदाहरण दिले जातं तो दृष्टांत असतो, त्याला आम्ही दृष्टांत असं म्हणतो. लहानपणी देगा देवा मुंगी साखरीचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यास अंकुशाचा मार. ओके, दृष्टांत अलंकाराचं हे उदाहरण. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला या ठिकाणी कनिष्ठ लेखापालची Fastrack batch join करता येईल. ग्रामसेवकची विजेता बॅच आपण चालू केली आहे, कृषी घटकासहित तिथे सुद्धा पुढचा अभ्यास करता येईल. वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच या ठिकाणी चालू आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.